महेश सरांनी सचिन सरांचा एक व्हिडिओ बघितलेला, ज्यात सचिन सरांनी खूप माझं कौतुक केलेलं अबाउट my work. मी कोल्हापूरची असल्यामुळे टू बी प्रिसाईज त्यांनी म्हणलेलं की जसं कोल्हापूरच्या तांबडा आणि पांढऱ्यात व्हेरिएशन असतं, तसं तिच्या ॲक्टिंगमध्ये पण आहे. तर तिची एजन्सी होती, तर त्या एजन्सीने इतके टर्म्स ठेवले की महेश सर म्हणले, हॅलो, हिला काढा, इंगळेला बोलवा. ते म्हणाले, ह्या मुलीला काढा, ती मुलगी आहे आपली ठरलेली, तिने ऑडिशन पण चांगलं दिलंय. असं त्यांनी माझ्यासाठी प्रोड्युसर्स बरोबर फाईट केला आणि मला तो रोल मिळाला. मला असं वाटतं बऱ्याच आता त्यांनी कव्हर केले, पण मला दोन्ही साईडून बोलायचं आहे ह्या विषयावर. माझे खूप जवळचे काही मित्र मैत्रिणी आहेत जे इन्फ्लुएन्सिंग करतात आणि खरं तर ते ॲक्टिंग करण्यासाठी मुंबईत आलेले. काही कारणामुळे नाही इतक्या गोष्टी घडल्या तर शेवटी आपल्याला स्वतःचं पोट तर बघायचं आहे ना, तर त्यासाठी त्यांनी इन्फ्लुएन्सिंग सुरू केलं आणि खूप चांगल्या पद्धतीने आता त्यांचं लाईफ चाललंय. पण शेवटी त्यांचं इन्स्पिरेशन हेच आहे की यार मला पडद्यावरती यायचंय. आणि मला असं वाटतंय, परत bringing back to the same point जो मी बनवला, सी it depends कुठल्या प्रोजेक्टमध्ये काय बघितलं जातं, कुठला डिरेक्टर काय बघतो. आता एका डिरेक्टरला कम्प्लिटली त्याच्या आर्टवर फोकस करायचं आहे ना, तर तो नाही घेणार, तुमचे फॉलोअर्स बघणार पण नाही. पण असं जर असेल की प्रोड्युसरचं काहीतरी प्रेशर आहे की नंबर्स पण इम्पॉर्टंट आहेत, आपलं एक प्रमोशन होतं आणि हे कॅल्क्युलेशन्स होतात. इन्फ्लुएन्सरना घेतलं तुमचं फ्री प्रमोशन होतं, तितक्या लोकांपर्यंत तुमची फिल्म पटकन पोचते. सो तो एक फायदा असतो. हे मी प्रोड्युसर्सकडून ऐकलेल्या गोष्टी आहेत. सो ते घेतात, why not? त्यांना जर ते बरोबर वाटतं त्यावेळी तर it's just basically business, they look at it as business. पण it depends which director you're talking about. माझा पण हा अनुभव ॲक्च्युली महेश सरांबरोबरच आहे. पहिल्यांदा जेव्हा महेश मांजरेकर सरांनी मला एका रोलसाठी कॉल केलेला, खूप मोठा वेब शो होता, खूप मोठा वेब शो, आणि त्या वेब शोची हिरोईन म्हणून मला कॉल आलेला की तू हा रोल कर, कारण एक खूप मोठी हिरोईन होती, तिने पॅकआउट केलेलं लास्ट मिनिट आणि त्यांना रिप्लेसमेंट हवी होती. आणि महेश सरांनी सचिन सरांचा एक व्हिडिओ बघितलेला, ज्यात सचिन सरांनी खूप माझं कौतुक केलेलं अबाउट my work. मी कोल्हापूरची असल्यामुळे टू बी प्रिसाईज त्यांनी म्हणलेलं की जसं कोल्हापूरच्या तांबडा आणि पांढऱ्यात व्हेरिएशन असतं, तसं तिच्या ॲक्टिंगमध्ये पण आहे. हे स्टेटमेंट महेश सरांबरोबर राहिलं आणि त्यांनी त्यांच्या असिस्टंटला मला फोन करायला लावलं. अमोल परशुरेने मला फोन केला आणि मला विचारलं करणार का? मी म्हणलं करणार का म्हणजे ऑफकोर्स, म्हणजे काय कुठे येऊ काय सांगा. ते म्हणले पटकन हे ऑडिशन देऊन ये, आम्ही ऑलरेडी आता लडाखमध्ये शूटिंग करतो, तू जाऊन बँड्रामध्ये हे ऑफिस ऑडिशन देऊन ये. मी ऑडिशन देऊन आले, ऑडिशन खूप मस्त गेलं. आणि मग मी I was in touch with Amol. Hindi show होता, खूप मोठा हिंदी शो, पण एक असतं ना आपले मराठी लोक आहेत म्हणून मी असा हक्काने अमोलला फोन लावला की काय आहे. त्यावेळी इतकं माहिती नव्हतं असं फोन लावता येतो विचारायला की काय झालं ऑडिशनचं वगैरे. तर I called हिम की काय झालं. Is like अगं तुला माहिती आहे का तुझं ऑडिशन खूप चांगलं झालं, पण एक 3 मुलींचं ऑडिशन घेतलेलं आणि ती दुसरी मुलगी तिचे फॉलोअर्स खूप जास्ती आहेत, सो तिला लॉक करतायत प्रोड्युसर्स. कारण प्रोड्युसर्सचं म्हणणं इतका मोठा शो आहे, खूप बिग बजेट शो होता. तर मी म्हणलं की ठीक आहे, आता मी पण काय म्हणणार. I was like okay. खूप अपसेट होते 2 दिवस 3 दिवस. पण कुठेतरी बहुतेक गणपती बाप्पाला वाटत होतं की माझ्या मनातलं व्हावं. काय माहिती काय झालं त्या मुलीची, ती मुलगी कदाचित फॉलोअर्स पण होते बरेच आणि थोडी कामं तिने केलेली, इन्फ्लुएन्सिंगमध्ये खूप कामं करायची. तर तिची एजन्सी होती. तर त्या एजन्सीने इतके टर्म्स ठेवले की महेश सर म्हणले हॅलो, हिला काढा, इंगळेला बोलवा. मग मला ते इंगळेच म्हणतात.
मी महेश सरांचं पण
आणि महेश सर आहेत तसे, हा, खरंच कौतुक करण्यासारखं आहे की ते आपल्या लोकांना घेऊन पुढे जातात. मी त्याआधी त्यांच्यासोबत कामही केलं नव्हतं, पण तुम्ही बघाल त्यांचे सगळे सिनेमे, आता त्यांनी हिंदी जरी सिनेमे केले त्यात मराठी लोकं खूप असतात आणि खूप मला भारी वाटतं त्या गोष्टीचं की त्यांना ते डिफरन्शिएट करत नाहीत की एक डिरेक्टर हिंदीत गेला म्हणून आता मराठी लोकांना आपल्या विसरून गेला, असं त्यांच्या बाबतीत अजिबात होत नाही. सो त्यांनी ते म्हणाले ह्या मुलीला काढा, ती मुलगी आहे आपली ठरलेली, तिने ऑडिशन पण चांगलं दिलंय, असं त्यांनी माझ्यासाठी प्रोड्युसर्स बरोबर फाईट केला आणि मला तो रोल मिळाला. रातोरात उन्हाळ्याचंच शूटिंग मी करत होते कोकणात. मला फोन आला की तुला यायचं. मी म्हणलं मी कोकणात आहे, मी वाईत कशी येऊ, वाई आणि कोकण म्हणजे काहीच नाही, उद्या शूटिंग आहे. मी म्हणलं सर कसं काय करू, मला करायचंय. मी बोलतो आदित्यशी. मी म्हणलं सर नाही, मला असं नाही करायचं, मला आवडत नाही, मी इथे कमिटमेंट दिली आहे ना. ते म्हणले ठीक आहे, एक काम करूया, तू ये, तुला ह्या ह्या एवढ्या, तिथे माझं नाईट शूट होतं आणि इथे डे होतं. मी ट्रॅव्हल करून वाईला गेले, डे शिफ्ट केली, रात्री येऊन इथे कोकणात मी माझी नाईट शिफ्ट केली. म्हणजे all 24 hours I was just working. आणि त्यावेळी मला कळलं की wow, what a thrill.
You forgot Bharati, कोणता प्रोजेक्ट होता तो?
तो होता 1962 War in the Hills म्हणून हॉटस्टारचा एक शो होता.
हॉटस्टार.
आणि खूप म्हणजे स्टारकास्ट एकदम तगडी, अभय देओल, माही गिल आणि त्यानंतर मी आणि Akash Thosar. So it was like a big big show. आणि ह्याच्यावरती होता, इंडो चायना वॉरवरती. So the budget was very high.
Forgot Bharati.
आणि अगदी म्हणजे LAचे आमचे ॲक्शन डिरेक्टर वगैरे आलेले, ज्यांनी Pirates of the Caribbean shoot केलं, कारण ॲक्शन फिल्म होती बऱ्यापैकी. So it was a very big show. आणि म्हणजे after that I know that God exist. I think मला तू सगळं जे विचारतोस ना, मला असं वाटतं कुठेतरी माझ्या आत ना इतकं ते भरोसा आहे की चांगल्या गोष्टी होतात. तुम्हाला फक्त थोडं पेशन्स आणि थोडा विश्वास ठेवावा लागतो देवावरती किंवा जे काही. असं नाही की देव, आता सगळ्यांसाठी वेगवेगळ्या गोष्टी असतात. माझ्यासाठी गणपती बाप्पा आहे आणि तो असतो, तो बघून घेतो, मी जास्त स्ट्रेस घेत नाही.